नमस्कार. आपण नवीन वर्षाच्या निमित्तानं स्वागत करूया नवीन वर्षाचं कवितेनं हा कार्यक्रम सुरू करीत आहोत. या कार्यक्रमामध्ये आपल्या जळगाव शहरातले सर्व मान्यवर कवींना आपण आमंत्रित केलेलं आहे आपल्या Tarun Bharat Live स्टुडिओमध्ये. आपल्या सगळ्या कवी मित्रांचं स्वागत. आपण आता कविता वाचनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. पहिली सुरुवात करतील श्रीयुत शशिकांत हिंगवणेकर सर, जे निवृत्त विभागीय सचिव आहेत लातूर बोर्डाचे. सरांची गेल्या 40 वर्षापासून कवितेची वाटचाल सुरू आहे. कविता लिहिणं आणि जगणं हा एकच ध्यास त्यांचा आहे. बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांची विचारधारा ही ही यांच्या कवितेची वैशिष्ट्ये आहेत. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या मूल्यावर निष्ठा आणि आयुष्यभर जोपासना त्यांनी केलेली आहे. महाराष्ट्र शासनाचा कवी केशवसुत हा सर्वोच्च पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. यासोबतच सरांचं वैशिष्ट्य म्हणजे दैनिक तरुण भारतसह इतर दैनिकांमध्ये त्यांचं लिखाण सातत्यानं सुरू असतं. यासोबतच नियमितपणे ते कविता लिहितात. तर सरांना मी विनंती करेल की त्यांनी आपल्या काव्यवाचनाला सुरुवात करावी.
सगळ्यांना शुभेच्छा. प्रथम कवितेचं नाव आहे ये नववर्षा ये, ये नववर्षा ये. आले वर्ष गेले वर्ष, आले वर्ष गेले वर्ष, येत आहेत जात आहेत वर्ष. आले वर्ष गेले वर्ष, येत आहेत जात आहेत वर्ष. गेले वर्ष आठवणींचे समुद्र झाले, गेले वर्ष आठवणींचे समुद्र झाले. आले वर्ष स्वप्नांचे आकाश झाले, आले वर्ष स्वप्नांचे आकाश झाले. नव्या वर्षात कोसळणार आहे अपेक्षांचा दमदार पाऊस, नव्या वर्षात कोसळणार आहे अपेक्षांचा दमदार पाऊस. भिजावी कर्तृत्वाची माती खोलवर चिंब, भिजावी कर्तृत्वाची माती खोलवर चिंब, फुटावी नव्या उमेदीची पाने मनाच्या फांदीवर. नव्या वर्षात कोसळणार आहे अपेक्षांचा दमदार पाऊस, भिजावी कर्तृत्वाची माती खोलवर चिंब, फुटावी नव्या उमेदीची पाने मनाच्या फांदीवर. आनंद ऋतूंचे आयुष्य व्हावे, आनंद ऋतूंचे आयुष्य व्हावे, अंतर्बाह्य जग हर्ष मानसी व्हावे. आनंद ऋतूंचे आयुष्य व्हावे, अंतर्बाह्य जग हर्ष मानसी व्हावे. सभोवताल नवरंगांनी नक्कीच बहरेल, सभोवताल नवरंगांनी नक्कीच बहरेल. थोडे जरी जगलो सभोवतालच्या दुखऱ्या श्वासांसाठी, थोडे जरी जगलो सभोवतालच्या दुखऱ्या श्वासांसाठी. आले नवे वर्ष, आले नवे वर्ष मनस्वी स्वागत करूया. आले नवे वर्ष मनस्वी स्वागत करूया. जे जे मनात आहे, जे जे मनात आहे त्यासाठी संकल्प सिद्ध होऊया. जे जे मनात आहे त्यासाठी संकल्प सिद्ध होऊया. ये नववर्षा ये, ये नववर्षा ये, दुरितांचे तिमिर जाऊ दे. ये नववर्षा ये, दुरितांचे तिमिर जाऊ दे. जो जे वांछील ते ते होऊ दे. जो जे वांछील ते ते होऊ दे. मानव्याचे जगणे सारे उजळू दे. मानव्याचे जगणे सारे उजळू दे. ये नववर्षा ये, सगळ्यांचेच नवे विश्व उमलू दे. सगळ्यांचेच नवे विश्व उमलू दे.
घोडेकर सरांनंतर आपण पुढची संधी मिळणार आहे प्रकाश नामदेव पाटील सरांना, जे जे सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक आहेत. आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित असलेले प्रकाश नामदेव पाटील सर यांचे 3 काव्यसंग्रह प्रकाशित झालेले आहेत. यासोबतच 2 चारोळी संग्रहही प्रकाशित झाले आहेत. तर प्रकाश पाटील सरांना विनंती करेल की त्यांनी आपल्या कविता वाचनाला सुरुवात करावी.
मी तरुणांना या ठिकाणी संदेश देऊ इच्छितो आहे की आजकाल सर्व काही आहे, पण मुलं अपसेट होताना दिसत आहेत. मी या अपसेट होते या कवितेला या ठिकाणी मी सुरुवात करतो आहे आणि तेच खरं या नवीन वर्षाचे तरुणांना शुभेच्छा आहेत, त्याच शुभेच्छा खऱ्या आहेत. तर मुलांनो, अपसेट होऊ नका. सोन्यासारखं आयुष्य तुझं असं वाया घालू नको. सोन्यासारखं आयुष्य तुझं असं वाया घालू नको आणि अपयश आलं तरी मित्रा जगाला सोडून जाऊ नको. बघ जरा तो अंध अपंग, बघ जरा तो अंध अपंग जगण्यासाठी उठतो पडतो. अरे तुझ्याजवळ सहारा असून तू का घाबरून जातो? अरे मोबाईलमध्ये डोकं घालून वेड्यासारखा वागू नको. मोबाईलमध्ये डोकं घालून वेड्यासारखा वागू नको आणि आईबाबाच्या समोर बसून चुका सांगायला विसरू नको. कारण का? अरे तुला घडवण्यासाठी त्यांनी कष्ट दिनरात केले. तुला घडवण्यासाठी त्यांनी कष्ट दिनरात केले. अरे तुझे लाड पुरवण्यासाठी त्यांनी पोटाला चिमटे दिले. तुझ्यात त्यांनी पाहिलं होतं खूपच मोठं स्वप्न. तुझ्यात त्यांनी पाहिलं होतं खूपच मोठं स्वप्न. म्हातारपणाची काठी होऊन घर करेल गोकुळनंदन, घर करेल गोकुळनंदन. शेवटच्या चार ओळी. तरुणपणात बापाला तू खांदा देण्यास लावू नको. तरुणपणात बापाला तू खांदा देण्यास लावू नको. जीवन आहे सुंदर मित्रा, आत्महत्या करू नको. जीवन आहे सुंदर मित्रा, आत्महत्या करू नको.
धन्यवाद सर, छान. आपण तरुणांना चांगला संदेश दिला. या आपल्या संदेशाचा आजची तरुणाई नक्कीच त्याचा उपयोग करेल अशी आशा करूया. धन्यवाद. आता पुढच्या कवयित्री आहेत प्राध्यापक संध्याताई महाजन, ज्या MJ कॉलेजमध्ये कनिष्ठ महाविद्यालयामध्ये मराठी विभागामध्ये कार्यरत आहेत.
MA M.Ed झालेल्या संध्याताई वरणगाव येथील कामधेनू अध्यापक विद्यालयामध्ये यापूर्वी प्राचार्य होता. अशा या संध्याताई यांना केंद्रीय मानवाधिकार संघटनेतर्फे साहित्य निर्मितीसाठी असणारा खानदेशची रणरागिणी पुरस्कार मिळाला आहे. यासोबतच लेवा साहित्य रत्न पुरस्काराने त्यांना सन्मानित केलेलं आहे. एक विशेष बाब म्हणजे काव्यसंध्या हा कविता संग्रह लेवा गणबोली साहित्य संमेलनामध्ये तत्कालीन कुलगुरू PP Patil सरांच्या हस्ते प्रकाशन झालं होतं. यासोबतच त्यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित केलेलं आहे. त्यांचंही वैशिष्ट्य असं म्हणजे त्यांचं नियमित लिखाण असतं, नंतर नियमित कविता वाचन सुरू असतं. जे कविता संमेलन असतील त्या संमेलनामध्येही त्यांचा नियमित सहभाग असतो. अशा या संध्याताईंना आपण विनंती करूया, आपण कविता सादर करा.
नमस्कार. नवीन वर्षाच्या या सुरुवातीला सरांनी एक संकल्प सांगितला आणि मी अजून दोन संकल्प त्याला जोडणार आहे. नवीन वर्ष आलं म्हणजे संकल्प सर्वच करतात. काही काही संकल्प तडीस जातात, काही जात नाहीत. पण मला असं वाटतं हे दोन संकल्प मी जे सांगणार आहे त्याचा जर प्रत्येकाने विचारही केला तरी जीवन खूप सुंदर होणार आहे. त्यातला एक संकल्प आहे तो आहे नारीचा, म्हणजे महिलेचा, आणि दुसरा संकल्प आहे नराचा, म्हणजे पुरुषाचा. बघूया. रे मना, रे माझ्या हळव्या प्रेमळनी कातर मना, आज आज मी फक्त एक नारी आहे, आज मी फक्त एक नारी आहे. करशील का रे एक संकल्प माझ्यासोबत? एक संकल्प. चांगल्या संकल्पांनी म्हणे होतात विचारांचे कायाकल्प, म्हणूनच म्हणते करशील का रे एक संकल्प? मी मी मितभाषी होईल म्हणते, मी मितभाषी होईल म्हणते, गुपित अनेक अनेकांची मनातच माझ्या ठेवीन म्हणते. आया बाया सख्या सोयऱ्या सांगत असतात गुजगोष्टी पोटातल्या, आया बाया सख्या सोयऱ्या सांगत असतात गुजगोष्टी पोटातल्या, दळवून ठेवलेल्या त्यांनी बंदिवासात ओठातल्या. मग मग मी का म्हणून त्यांना पेरत बसायचं इथे तिथे, मी का म्हणून त्यांना पेरत बसायचं इथे तिथे, मीठ मिरची मसाले लावून कुठे कुठे. आत्ता आत्ता कुणाजवळच कुणाचेच राज खोलायचे नाहीत, आत्ता कुणाजवळच कुणाचेच राज खोलायचे नाही. ठरवले मी कामाव्यतिरिक्त काहीच जास्तीचे बोलायचे नाही.
क्या बात है.
ठरवले मी कामाव्यतिरिक्त काहीच जास्तीचे बोलायचे नाही. टाळा घालावा, टाळा घालावा आणि करावे म्हणते बंद कुचक्या विचारांना, नि करावा उत्तम आदर्श अन प्रेरणादायी स्त्रीत्वाचा संकल्प. जमेल का रे मला? रे मना, जमेल का रे मला प्रत्येक गोष्ट पोटात समावून घेणं अल्पातली अल्प? म्हणूनच म्हणते, करशील का रे एक संकल्प माझ्यासोबत, एक संकल्प? चांगल्या विचारांनी म्हणे होतात विचारांचे कायाकल्प. रे मना, आता भूमिका बदलली बघा, आता नराची भूमिका आलेली आहे. नर काय म्हणतोय? रे मना, रे राकट कणखर नि पौरुषाने मत्त माझ्या मना. रे राकट कणखर नि पौरुषाने मत्त माझ्या मना, मी आज फक्त एक नर आहे. ते रानोमाळ भटकणे, ते शिकारीसाठी हिंस्र श्वापदांसारखे राकट असणे, ते राज्य, ते सिंहासन, त्या अस्तित्वाच्या लढाया सारे सारे संपले आता. त्या अस्तित्वाच्या लढायांसकट सारे संपले आता. म्हणूनच म्हणूनच थोडा विनय नि थोडी विनम्रता माझ्या अंगी आणीन म्हणतो. म्हणूनच थोडा विनय नि थोडी विनम्रता माझ्या अंगी आणीन म्हणतो. प्रेम अन जिव्हाळ्यानेच सारे जग जिंकीन म्हणतो.
छान.
माय असेल, बहीण असेल, जीवनभराची सोबतीण असेल. माय असेल, बहीण असेल, जीवनभराची सोबतीण असेल, या साऱ्याच माझ्या जीवनातील हळव्या चांदण्या, या साऱ्याच माझ्या जीवनातील हळव्या चांदण्या मात्र मात्र माझ्या पौरुषाला घाबरतच खपल्या त्यांच्या कैक पिढ्या. माझ्या पौरुषाला घाबरतच खपल्या त्यांच्या कैक पिढ्या. पण माझ्या जीवनातील त्यांचे महत्त्व मी आत्ता जाणीन म्हणतो. माझ्या जीवनातील त्यांचे महत्त्व मी आता जाणीन म्हणतो. प्रेमाच्या दोन बोलांनी त्यांच्या अलवार भावनांना अलगद, अगदी अलगदपणे आता जपीन म्हणतो. मातृहृदयी होऊन जरा, मातृहृदयी होऊन जरा प्रेम तिच्यावर उधळीन म्हणतो. रे मना, रे कठोर माझ्या मना, करशील का रे तसा संकल्प? कारण चांगल्या संकल्पांनी होतात म्हणे विचारांचे कायाकल्प. चांगल्या संकल्पांनी होतात म्हणे विचारांचे कायाकल्प.
बढिया, छान.
यानंतरच्या आपल्या कवयित्री आहेत ज्योतिताई वाघ, ज्योती उत्तमराव वाघ. या ताई वाघूर तालुका जळगाव इथं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. MA in education शिक्षण झालेल्या ज्योतिताई विविध कार्यशाळेत तज्ज्ञ मार्गदर्शिका म्हणून काम करतात. त्यांचा साहित्यिक परिचय द्यायचा झाला तर गेल्या 30 वर्षांपासून कविता लेखन सुरू आहे. मुक्तछंद, अभंग, लावणी, यमक, बद्ध कविता, सावळी गझल इत्यादी प्रकार ते हाताळतात. यासोबतच आकाशवाणी आणि युववाणी या कार्यक्रमातही त्यांचा सहभाग असतो. शिवाय रोटरी क्लबच्या वतीने बिल्डर नॅशन अवॉर्डने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. अशा ज्योतिताई आपल्यासमोर कविता सादर करतील.
धन्यवाद. बघा, 31 डिसेंबर, त्यानंतर येतो 1 जानेवारी. ती पहाट उगवते, दरवर्षीच उगवते. प्रत्येक वर्षी असं वाटतं की ही पहाट काहीतरी वेगळी असावी. वर्षाची सुरुवात आहे आणि ही पहाट काहीतरी वेगळं घेऊन यावी हे असं दरवर्षी आपल्याला वाटत असतं. तर ती अपेक्षा मी माझ्या या कवितेतून आपल्यासमोर विशद करते. कवितेचं शीर्षक आहे पहाट. एकदा तरी अशी पहाट यावी, सत्य सारी स्पष्ट दिसावी. एकदा तरी अशी पहाट यावी, सत्य सारी स्पष्ट दिसावी, अमंगलतेची होळी व्हावी, सुरुवात नव्याने नवी करावी. एकदा तरी अशी पहाट यावी. एकदा तरी अशी पहाट यावी, दूषित स्मरणे रात्रीत विरावी. एकदा तरी अशी पहाट यावी, दूषित स्मरणे रात्रीत विरावी, लख कोरी आयुष्य व्हावी, पुन्हा आनंदे नवी भरावी. एकदा तरी अशी पहाट यावी.
वाव, बढिया.
एकदा तरी अशी पहाट यावी, उजेड व्हावा दृष्टी यावी. एकदा तरी अशी पहाट यावी, उजेड व्हावा दृष्टी यावी, प्रेमालाच मग भरती यावी, पटले पुन्हा ती शुभ्र असावी. पटले पुन्हा ती शुभ्र असावी. एकदा तरी अशी पहाट यावी. एकदा तरी अशी पहाट यावी, वाटते ती पहाट उगवावी, माणूस जात फक्त असावी. एक वाटते ती पहाट उगवावी, माणूस जात फक्त उरावी, हृदयातून सारी आपली व्हावी. एकदा तरी अशी पहाट यावी. एकदा तरी अशी पहाट यावी, कवाड तमाची लोटून द्यावी. एकदा तरी अशी पहाट यावी, कवाड तमाची लोटून द्यावी, प्रकाशाची वाट धरावी. पहाटेच्या त्या संगमावरती, पहाटेच्या त्या संगमावरती नवविचारांची क्रांती व्हावी. पहाटेच्या त्या संगमावरती नवविचारांची क्रांती व्हावी. एकदा तरी अशी पहाट यावी. एकदा तरी अशी पहाट यावी. धन्यवाद.
धन्यवाद ताई.
यानंतरच्या पुढच्या कवयित्री आहेत प्राध्यापक doctor Sushma Vishwaratna Tayde. MA, M.Ed., PhD झालेल्या सुषमाताई सध्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय जळगाव इथं प्राध्यापक म्हणून सेवारत आहेत. त्यांनी 10 राष्ट्रीय संशोधन निबंध प्रसिद्ध केले आहेत, त्यांचे प्रसिद्ध झालेले आहेत. नंतर 3 आंतरराष्ट्रीय शोध निबंधाचा समावेश आहे. नंतर विविध शैक्षणिक प्रकल्पामध्ये त्यांचा सहभाग आहे. खानदेशातील दलित साहित्य एक अभ्यास हे त्यांचं एक पुस्तक प्रसिद्ध झालेलं आहे. यासोबतच विविध नियतकालिकांमध्ये त्यांचं लिखाण प्रसिद्ध होत असतं. यासोबतच जळगाव आकाशवाणी केंद्रावरती त्यांचं लिखाण, कविता वाचन सातत्यानं सुरू असतं. अशा सुषमाताईंना विनंती करेल की त्यांनी आपली कविता सादर करावी. प्राध्यापक डॉक्टर सुषमा तायडे.
धन्यवाद सर. आज आपण पाहतो की वातावरण जे आहे ते पूर्णतः बदललेलं आहे. अवकाळी पाऊस केव्हाही बरसतोय. तर माझ्या कवितेचं नाव आहे परिवर्तनाचा पाऊस, जो या नवीन वर्षाच्या अनुषंगाने मी ती लिहिलेली आहे. परिवर्तनाचा पाऊस. आज पावसा तूही मनसोक्त बरस, आज पावसा तूही मनसोक्त बरस, भिजू दे धरतीलाही तुझ्या थेंबा थेंबात, भिजू दे धरतीलाही तुझ्या थेंबा थेंबात, शुष्क झालेले दुःख लपविण्यासाठी, कष्ट लपवून लपवून विस्कटलेली लक्तरे अश्रूंची कुमुद सांभाळावी म्हणून, अरे पावसा तू बरस, तू बरस. उद्धट तळपत्या सूर्याच्या तप्ततेला झाकोळण्यास, तडकलेल्या फाटलेल्या जखमांना क्षमवण्यास, माझा शेतकरी राजा सुखविण्यास, रे पावसा तू बरस, रे पावसा तू बरस, रे पावसा आज तूही मनसोक्त बरस, मनसोक्त बरस. दुःखितांच्या दारातून तू कोसळ, दुःखितांच्या दारातून तू कोसळ, जुलमी सावकारांच्या अंगणात देखील कोसळ, तू समान कोसळ, तू समान कोसळ, रे पावसा तू बरस, रे पावसा तू बरस. लता वेली झाडं झुडपं घरादारावरील धूळ धुळून टाकण्यासाठी, सारे किलमिश स्वच्छ होण्यासाठी तू बरस रे पावसा तू बरस. न्हाऊ घाल माझ्या मना, न्हाऊ घाल माझ्या मना, दाटून आलेल्या विचारांचे काहूर स्मृती धुवून टाकून स्वच्छंदी जगण्यासाठी, रे तू बरस पावसा तू बरस.
आता या राजकीय वातावरणात सुद्धा कसा बदल झाला पाहिजे, तो बदल इथे आहे. रे पावसा तू बरस, आंबेडकरांच्या विचारांनी, फुलांच्या रत्नांनी, रमाईच्या त्यागाने, सावित्रीच्या मायेने, तथागतांच्या प्रज्ञेने तू बरस रे पावसा, तू मनसोक्त बरस रे पावसा, तू मनसोक्त बरस. धन्यवाद.
धन्यवाद ताई. आता आपल्या पुढच्या कवयित्री आहेत पुष्पाताई साळवे. या सध्या स्वर्गीय भीमराव देशमुख शाळा खेडी, तालुका जळगाव इथं शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. यांचे कविता करणे, वाचन, लेखन, साहित्याची आवड हे यांचे छंद आहेत. या पुष्पाताईंची 3 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. एक अस्मिता नावाचा काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे. नंतर ललित लेख संग्रह आहे प्रतिमा. नंतर तिसरं पुस्तक आहे ताईंचं मनाच्या व्यथा, तो काव्यसंग्रह आहे. नुकतंच त्याचं प्रकाशन झालं जळगावला. यासोबतच आदर्श शिक्षिका पुरस्कारासह विविध पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. याशिवाय जळगाव आकाशवाणीवरती विविध विषयांवरती लेखन करण्यात त्यांचा सहभाग असतो. याशिवाय तरुण भारतची जी रविवार पुरवणी असते त्यामध्येही त्यांच्या कविता नियमितपणे प्रसिद्ध होतात. अशा पुष्पाताईंना विनंती करेल की त्यांनी आपल्या कविता सादर करावी.
माझ्या कवितेचं नाव आहे स्वागत नववर्षाचे. नवे वर्ष नवा हर्ष, नवे वर्ष नवा हर्ष, नवा साज नवा अंदाज, नवा साज नवा अंदाज. नको गतवर्षाची कटू आठवण, नको गतवर्षाची कटू आठवण, करूया आता आनंदी साठवण. नको गतवर्षाची कटू आठवण, करूया आता आनंदी साठवण. नको कोरोना नको अतिवृष्टी, नको कोरोना नको अतिवृष्टी, सदा बहरू दे सदा बहरू दे सदा सुकाळ सृष्टी. नित्य बहरू दे सृष्टी, नित्य घडू दे विश्वात कायाकल्प, नित्य घडू दे विश्वात कायाकल्प. हर मानवाने करावा दृढ संकल्प, हर मानवाने करावा दृढ संकल्प. अंतरी बाळगुनी एक सदिच्छा, अंतरी बाळगुनी एक सदिच्छा, नववर्षाच्या तुम्हास अनंत शुभेच्छा, नववर्षाच्या तुम्हास अनंत शुभेच्छा.